1817 मध्ये दुसरा बाजीराव पेशव्याच्या सैन्याने पुण्यात इंग्रज वकिलावर हल्ला केला होता. पुणे काबीज करण्यासाठी दुसरा बाजीराव आपले अवाढव्य सैन्य घेऊन निघाला होता. जनरल स्मिथला ही गोष्ट माहीत झाली तेव्हा तो पेशव्यांच्या सैन्याचा पाठलाग करत पुण्याकडे निघाला होता. त्यावेळी पुण्याचे नेतृत्व कर्नल बर्टनकडे होते. पेशव्यांच्या सैन्याचा तळ पडला होता आणि इकडे जनरल स्मिथ रस्ता चुकला असल्याने तो इतरत्र भटकत होता आणि त्यामुळेच पुण्यामध्ये जनरल बर्टन चिंताग्रस्त झाला होता. आपले सैन्य खूप कमी, पेशव्यांचे सैन्य अफाट, यामुळेच जनरल बर्टन परेशान होता. पेशव्यांच्या अफाट सैन्यापुढे आपला टिकाव लागणार नाही असे जनरल बर्टनला वाटले आणि पेशव्यांशी मुकाबला करण्यासाठी शिरूर छावणीमधून सैनिक मागविले आणि कर्नल फिल्समन यांनी बॉम्बे नेटिव्ह इन्फेंट्रीच्या सेकंड महार बटालियनची नियुक्ती केली आणि कर्तव्यनिष्ठ व धैर्यवान अशा बॉम्बे नेटिव्ह इन्फेंट्री सेकंड महार बटालियनला कॅप्टन स्टास्टन यांच्या नेतृत्वाखाली पाठविले. त्यामध्ये 500 पायदळ सैनिक होते, 250 घोडेस्वार, 206 मद्रास तोफा, 24 गनर, 5 इंग्रज अधिकारी होते. एवढे सैन्य घेऊन 31 डिसेंबर 1817 या दिवशी पुण्याच्या दिशेने कॅप्टन स्टास्टन जनरल बर्टनच्या मदतीसाठी निघाला होता. ही बातमी बाजीराव पेशव्याला माहीत झाली आणि बापू गोखलेच्या नेतृत्वाखाली पेशव्यांचे अफाट सैन्य होते. ब्रिटिश सेनेने भीमा कोरेगावात प्रवेश केला. ब्रिटिश सैन्याने भीमा नदीवर आणि शिरूरच्या रस्त्यावर तोफांचा मारा केला होता. पेशव्यांचे सैन्य कोरेगावात शिरले तेव्हा ब्रिटिशांची फौज गावाबाहेर आली. पेशव्यांचे सैन्य त्यांच्या मागोमाग आले. 27 मैलाचा पायी प्रवास रात्रभर करून सकाळी 10 वाजता भीमा नदीवर दोन्ही सैन्याची आमोरासमोर गाठ पडली. 25,000 घोडदळ, 5,000 पायदळ असे पेशव्यांचे 30,000 सैन्य होते. ब्रिटिशांच्या सैन्याच्या 40 पट पेशव्यांचे सैनिक होते. पेशव्यांचे अफाट सैन्य आणि ब्रिटिशांचे अतिशय कमी सैन्य. पेशव्यांच्या 30,000 सैन्यापुढे ब्रिटिशांचे 800 सैनिक युद्धाला तयार होते. ही लढाई इतिहासातील एकमेव लढाई होती. ही लढाई किल्ला किंवा दराखोऱ्यातील नव्हती, तर ती लढाई सपाट भूप्रदेशावरची होती. युद्धाला सुरुवात झाली होती. ब्रिटिशांच्या महार बटालियनमधला एक सैनिक पेशव्यांच्या 40-50 सैनिकांसोबत लढत होता.
ब्रिटिशांच्या सैन्याला पेशव्यांच्या सैन्याने चारही बाजूने घेरले होते. महार सैनिक जीवाची पर्वा न करता प्राणाची बाजी लावत होता. 27 मैल रात्रभर पायी प्रवास करूनही हे शूर सैनिक लढत होते. घनघोर युद्ध चालले होते. शस्त्र सपासप चालत होते. पेशव्यांच्या सैनिकांचा रणांगणावर सडा पडत होता. प्रेतांची संख्या वाढत होती. ब्रिटिश कॅप्टन स्टास्टन मनातून घाबरला होता. चारही बाजूने घेरलेल्या पेशव्यांच्या सैनिकांपुढे आपला टिकाव लागणार नाही असे त्याला वाटत होते. महार सैनिक मात्र तुंबड युद्ध करत होते. कॅप्टन स्टास्टनला माघार घ्यावी असे वाटत होते. त्याने आपल्या सैनिकांना माघार घेण्याचा इशारा केला होता. तेव्हा महार सैनिक खवळले. ब्रिटिशांचा मागे हटण्याचा निर्णय महार सैनिकांनी मानला नाही. कॅप्टन स्टास्टनला महार सैनिकांनी गरजून सांगितले. ते म्हणाले, माघार घेण्याचा विचार करू नका साहेब. आमच्या शरीरात रक्ताचा थेंब असेपर्यंत हे महार सैनिक मागे हटणार नाही. मरून मिटून जाऊ, पण या पेशव्यांपुढे आम्ही हरणार नाही. सिंहाच्या छातीने लढणारे हे शूर सैनिक आपल्यावर होणाऱ्या हजारो वर्षाचा अन्याय, छळ याचा बदला घेत होते. शत्रूच्या देहाचे ते तुकडे तुकडे करत होते. रक्ताचे पाट वाहत होते. भीमा नदीचे पाणी लाले लाल झाला होता. दिवसभर घनघोर युद्ध चालू होते. सूर्य मावळतीला आला होता. पोटात एक अन्नाचा कण किंवा पाण्याचा थेंब नसतानाही महार सैनिक आपल्या शेकडो पिढ्यांचा बदला घेण्यासाठी झुंज देत होते. ही लढाई आत्मसन्मानाची लढाई होती. रात्र झाली होती. पेशव्यांच्या अफाट सैनिकांची संख्या क्षणाक्षणाला कमी होत होती. बापू गोखले पेशव्यांच्या सैनिकांना आदेश देत होता. रणांगणात आरोळ्यांचा, कण्हण्यांचा आवाज येत होता. एवढ्यातच बापू गोखलेचा ज्येष्ठ पुत्र या तुंबड युद्धामध्ये ठार झाला ही बातमी वाऱ्यासारखी भीमा नदीच्या तीरावर पसरली. ही बातमी ऐकून बापू गोखले धाय मोकलून आक्रोश करत होता. पेशव्यांच्या सैन्याची दानादान उडाली होती. पराभव पदरात घेऊन पेशव्यांचे सैन्य वाट दिसेल तिकडे पळत होते. 1 जानेवारी 1818 या दिवशी रात्री 9 वाजता हे युद्ध संपले. शहीद झालेल्या सैनिकांना मानवंदना देऊन विजयी मुकुट हातात घेऊन महार सैनिक पुण्याकडे येत आहेत हे ऐकून जनरल बर्टन अतिशय आनंदित झाला होता.
पेशव्यांनी आपल्या हाताने शनिवार वाड्यावरचा भगवा ध्वज काढून स्वतःच्या हाताने ब्रिटिशांचा ध्वज शनिवार वाड्यावर फडकविला होता. भीमा कोरेगावच्या लढाईत शहीद झालेल्या महारवीरांचे स्मरण करण्यासाठी, त्यांची कीर्ती अजरामर राहावी म्हणून ब्रिटिशांनी विजय स्तंभ बांधला होता. या स्तंभाला पूर्वी महार स्तंभ या नावाने ओळखले जात होते. या दिवशी स्तंभावर शहीद झालेल्या 20 महार सैनिकांची नावे कोरली आहेत आणि 3 जखमी झालेल्यांची. इंग्रज अधिकारी शहीद झालेल्या सैनिकांना बंदुकीच्या तोफांची सलामी देऊन 1 जानेवारी हा दिवस शहीद झालेल्यांचा स्मृती दिवस म्हणून साजरा करीत होते. बाबासाहेबांनी भीमा कोरेगावला 1 जानेवारी 1927ला भेट दिली होती.